आपण या ताईची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत विद्या कन्या प्रशालेच्या. तर अ, ताई, तुझं नाव आणि किती टक्के मार्क मिळाले आणि तुझा अनुभव या शाळेचा कसा आहे, झालेला आहे आतापर्यंत?
सर्वात प्रथम सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कुमारी वैष्णवी अनिल मगर आहे. नुकतीच मी विद्यासागर कन्या प्रशाला या शाळेत उत्तीर्ण झालेली विद्यार्थिनी आहे. अठ्ठ्याऐंशी टक्क्यांनी मी उत्तीर्ण झाले आहे. सर्वात प्रथम मी माझ्या गुरुजनांना माझा धन्यवाद करेन, कारण की आमच्या शाळेचा निकाल नव्वद पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के असा लागलेला आहे आणि हा त्यांच्याच मेहनतचे फळ आहे. अ, बाकी आम्ही पण विद्यार्थिनींनी अ, चांगले अभ्यास केला. माझ्यासोबत असलेल्या मैत्रिणींनी खूप छान अभ्यास केला, त्यांनाही खूप छान टक्के पडले. मला अठ्ठ्याऐंशी पडले आणि त्यांचे सुद्धा माझ्याबरोबर मीच मार्क आहे. मला सर्वात प्रथम तर माझा पहिला नंबर आला किंवा माझ्या मैत्रिणीचा पहिला नंबर आला याचा आनंद नाही, जेवढा आनंद माझ्या शिक्षकांनी माझा अभिनंदन करून केला आहे त्याचा मला खूप जास्त अभिनंदन आहे. धन्यवाद.
आणि याच्यामध्ये आता ज्या ह्या पाच मुली आहेत तर अ, यांच्या बाबतीत सांगा.
अ, ह्या ज्या मुली आल्या ह्या
त्यांचं नाव पण
अ, यांची अ, सर्वप्रथम आमच्या शाळेत शाळेचा एकूण निकाल नव्वद पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के लागला आणि त्यामध्ये प्रथम म्हणजेच अ, ज्या येणाऱ्या विद्यार्थिनी त्यामध्ये दोन विद्यार्थिनी आल्या. त्यामध्ये पहिली विद्यार्थिनी वैष्णवी अनिल मगर, तिने अठ्ठ्याऐंशी टक्के मार्क मिळवले आणि दुसरी विद्यार्थिनी ज्ञानेश्वरी अरुण जाधव, तिने सुद्धा अठ्ठ्याऐंशी मार्क मिळवलेले. आणि शाळेत द्वितीय क्रमांकाने येणारी दुसरी विद्यार्थिनी शिवानी चतुरसिंग कटारे, तिने सत्याऐंशी टक्के मार्क मिळवलेले. आणि तृतीय क्रमांक पल्लवी कैलास खरगे ही विद्यार्थिनी आलेली, तिने शहाऐंशी मार्क मिळवले. आणि त्याचबरोबर या ठिकाणी चतुर्थ क्रमांक मिळवणारी विद्यार्थिनी आरती दौलत जानराव, तिने त्र्याऐंशी टक्के मार्क मिळवले. आणि च पंचम म्हणजे पाचवी प्रशालेतून येणारी विद्यार्थिनी श्रद्धा नवनाथ मगर, तिने ब्याऐंशी टक्के गुण मिळवले. आणि आमच्या शाळेमध्ये विशेष प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थिनी सोळा आहे आणि प्रथम श्रेणीत येणाऱ्या अ, जवळजवळ एकवीस आहे आणि द्वितीय श्रेणीत आठ आहे आणि पाच श्रेणीत चार मुली, असा आमच्या प्रशालेचा निकाल लागलेला आहे.
धन्यवाद सर.
तर अ, आपलं आपण मुख्याध्यापक आहेत या शाळेचे, कन्यासागर अ, प्रशालाचे. तर अ, आज दहावीचा काल निकाल लागलेला आहे. तर या बाबतीत तुम्ही आता ज्या मुली अठ्ठ्याऐंशी टक्के, सत्याऐंशी टक्के, शहाऐंशी टक्के निकालांनी पास झालेला आहे, तर या बाबतीत तुम्ही काय ब- सांगू शकता?
आम्ही
तुमचा परिचय द्या.
अ, मी सोनवणे एस जे, मुख्याध्यापक, विद्यासागर कन्या प्रशाला खंडाळा. मी आमच्या शाळेविषयी सांगू शकतो की आमच्या प्रशालेत ज्या दहावीच्या मुली होत्या त्यांना सर्व शिक्षकांनी योग्य मार्गदर्शन, अध्यापन करून त्या कॉपीच्या भरोशावर राहणार नाही, कॉपी मुक्तीमध्ये चांगल्या मार्काने पास होतील या बाबतीत आम्ही सर्व शिक्षकांनी मार्गदर्शन केले. आणि आमच्या शाळेत काही शिक्षकांची कमतरता होती, ती व्यवहारे सरांनी भरून काढली. त्यांच्याकडं इंग्लिश आणि विज्ञान हे विषय होते आणि त्यांची मदत झाली. आणि यावर्षीसुद्धा ते राहणार आहेत आणि मी सुद्धा राहणार आहेत. आणि या ठिकाणी ज्या मुली आहेत त्यांना आम्ही सांगू इच्छितो की एवढ्या चार पाच दिवसात अजून आमच्याकडे चार शिक्षक येणार आहे आणि आपली शाळा सर्वच बाबतीत अं, म्हणजे त्या अध्यापन किंवा शैक्षणिक बाबतीत, खेळामध्ये किंवा मुलींची एक आदर्श शाळा आपल्या तालुक्यात म्हणू शकतो मी अशी शाळा आहे. आणि या ठिकाणी मुलींसाठी अतिशय सुरक्षित असं ठिकाण म्हणजे आमची शाळा आहे, कारण या ठिकाणी कोणत्याही मुलीला त्रास होणार नाही याची सर्व अ, महिला शिक्षिका, पुरुष शिक्षक सर्व काळजी घेतात. आणि या ठिकाणी शाळेचा विकास कसा होईल आणि या ठिकाणी या सर्व मुलींनी आमच्या शाळेत म्हणजेच आमच्या शाळेला जे गौरव मिळवून दिला त्याबद्दल सर्व मुलींचे आणि त्यांच्या पालकांचे मी प्रशालेतर्फे मनपूर्वक आभार मानतो. आणि ज्या सर्व उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थिनी त्यांचासुद्धा मनपूर्वक धन्यवाद आणि आभार.
माझे नाव ज्ञानेश्वरी राहुल जाधव. मी ह्या शाळेतून आत्ता पास झाली आहे. मला एटी एट पर्सेंटेज दहावीला. आणि मला म्हणजे असं सांगा वाटतं की या शाळेतल्या सगळ्या शिक्षकांनी आम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन केलं आणि अ, त्यामुळेच आमचा हा निकाल इतका सुंदर लागला आहे. आणि ह्या शाळेचा निकाल नव्वद पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के लागला आहे. तर माझं मला असं इच्छा वाटते की मी सगळ्या शिक्षक लोकांना धन्यवाद देईन, का बरं की त्यांनी मला इतकं चांगलं शिकवलं, त्या पद्धतीने शिकवलं. त्या आमच्या शाळेत शिक्षकांची कमतरता होती, पण व्यवहारे सरांनी ती पूर्ण केली, त्याबद्दल त्यांचेही धन्यवाद. धन्यवाद.
आपण या ताईची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत विद्या कन्या प्रशालेच्या. तर अ, ताई, तुझं नाव आणि किती टक्के मार्क मिळाले आणि तुझा अनुभव या शाळेचा कसा आहे झालेला आहे आतापर्यंत?
सर्वात प्रथम सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कुमारी वैष्णवी अनिल मगर आहे. नुकतीच मी विद्यासागर कन्या प्रशाला या शाळेत उत्तीर्ण झालेली विद्यार्थिनी आहे. अठ्ठ्याऐंशी टक्क्यांनी मी उत्तीर्ण झाले आहे. सर्वात प्रथम मी माझ्या गुरुजनांना माझा धन्यवाद करेन, कारण की आमच्या शाळेचा निकाल नव्वद पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के असा लागलेला आहे आणि हा त्यांचाच मेहनतचं फळ आहे. बाकी आम्ही पण विद्यार्थिनींनी चांगले अभ्यास केला, माझ्यासोबत असलेल्या मैत्रिणींनी खूप छान अभ्यास केला, त्यांनाही खूप छान टक्के पडले, मला अठ्ठ्याऐंशी पडले आणि त्यांचेसुद्धा माझ्याबरोबरीनेच मार्क आहे. मला सर्वात प्रथम तर माझा पहिला नंबर आला किंवा माझ्या मैत्रिणीचा पहिला नंबर आला याचा आनंद नाही, जेवढा आनंद माझ्या शिक्षकांनी माझा अभिनंदन करून केला आहे त्याचा मला खूप जास्त अभिनंदन आहे.
अ, सर, आपला परिचय आणि एक आपण शाळेमध्ये इतक्या दिवसाचे राहिलेले आहेत, तर आपला एक मुलींबाबतीतचा अनुभव आणि तुमचा स्वतःचा ह्या शाळेबाबतीतचा थोडा अनुभव सांगा.
नमस्कार, मी बाळासाहेब व्यवहारे, सेवानिवृत्त शिक्षक. मी दोन हजार तेवीस साली सेवानिवृत्त झालेलो आहे. परंतु हे छोटंसं रोपटं आम्ही लावलं होतं, त्याचं वटवृक्ष झालेलं आहे. परंतु शिक्षकांची कमतरता असताना ते मुलींना वाऱ्यावर सोडणं योग्य वाटत नव्हतं, म्हणून या ठिकाणी आम्ही मी असा निर्णय घेतला की जोपर्यंत नवीन शिक्षक येत नाहीत तोपर्यंत शाळेत आपण काम करायचे. तर सर्वप्रथम या उत्तीर्ण विद्यार्थिनींचं मी अभिनंदन करतो. त्यांनी शाळेचा नावलौकिक वाढवलेला आहे. माझी बत्तीस वर्ष सेवा आणि आता त्यानंतर सेवानिवृत्तीनंतरची हे दोन वर्ष सेवा या ठिकाणी झालेली आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की एक छोटंसं रोपटं चोवीस मुलींवर आम्ही शाळा चालू केली. आज पावणे चारशे मुली आमच्याकडे शिकतायत. हे आम्ही दिलेलं जे मुलींना जे योगदान देतोय त्याचं हे फलित आहे. आणि मुली पण त्या आम्ही जे सांगतो त्या पद्धतीने आज्ञा पालन करतात, त्या पद्धतीने अभ्यास करतात, म्हणून हे यश त्यांना प्राप्त झालेलं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की आमची शाळा जी आहे ही एक उपक्रमशील शाळा आहे, तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये.
बोल. शाळेत आहे शाळेत. हम्म.
सांस्कृतिक कार्यक्रम असेल, क्रीडा विभाग असेल, या सर्व क्षेत्रामध्ये इतर काही कलागुण असतील, सर्व क्षेत्रामध्ये शाळा आमची अग्रेसर असते.
कॉल करतो.
सांगायला आनंद वाटतो की क्रीडा क्षेत्रामध्ये आमच्या मुली ह्या राज्य आणि राष्ट्रीय पातळीपर्यंत दरवर्षीच जातात. यावर्षीसुद्धा सहा मुलींना क्रीडा क्षेत्रात दिले जाणारे जे सवलतीचे गुण आहेत त्यामुळे त्यांचं एक टक्का टक्केवारी या ठिकाणी वाढलेली आहे.
तर ही या ठिकाणी ज्या मुली येतात त्या निर्भयपणे शिकतात. इथे कुठलंही त्यांच्यावर दडपण नसतं. मुक्त वातावरणात, निसर्गरम्य वातावरणात त्यांचं शिक्षण या ठिकाणी होत आहे. पालकही आमच्यावर विश्वास टाकतात, आम्ही त्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देत नाही. आणि मुलींना या जरी शाळेचे विद्यार्थिनी असल्या तरी आम्ही आमच्या मुलीप्रमाणे त्यांना सांभाळतो. म्हणून आमच्याकडं आज आपण आम्ही बाहेरच्या शाळेमध्ये पाहतो की एक एक विद्यार्थ्यासाठी स्पर्धा लागलेली असते, परंतु आमच्याकडं आज तशी परिस्थिती नाही आहे. संख्या चांगली आहे. त्याचं कारण आमच्यावर लोकांचा विश्वास आहे. त्यामुळे आजूबाजूच्या खेड्यापाड्यातून सुद्धा मुले आमच्याकडे येतात आणि या ठिकाणी शिक्षण घेतात. हे सगळे या ठिकाणी वातावरण चांगलं असल्यामुळं मुलींना या ठिकाणी शिकण्याची संधी मिळते. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी पालकांना आवाहन करेल की आपल्या मुलींना आम्ही चांगलं शिक्षण, दर्जेदार शिक्षण या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करत असतो आणि ते शिक्षण घेऊन आपण आपले आपण त्याची संधी घ्यावी ही पालकांना विनंती आहे. आणि जास्तीत जास्त पालकांनी आमच्या विद्यासागर कन्या प्रशाला या शाळेमध्ये आपल्या मुलींना शिक्षणासाठी पाठवावं आणि त्यांचा विकास करून घ्यावा, हीच या माध्यमातून मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
K B Marathi news साठी राजू आंबेकर, खंडाळा.